आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिक्षकांचा आदर करणारा समाज पुढे जातो. मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, बीजेएसनं केला शिक्षकांचा सत्कार. शिक्षकांचा आदर करणारा समाज पुढे जातो. कार्यक्रमाप्रसंगी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी व्यक्त केली भावना. बीजेएसनं केला शिक्षकांचा सत्कार. कोणताही समाज, देश, राज्य पुढे जायचं असेल तर शिक्षकांचा आदर केला पाहिजे, असं प्रतिपादन शिंदखेडा नगरपंचायतचे मुख्य अधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी केले. ते भारतीय जैन संघटनेच्या शिंदखेडा शाखेनं ज्येष्ठ नागरिक संघ वाचनालयात आयोजित संघटनेच्या गुरुदक्षिणा फाउंडेशन कार्यक्रम अंतर्गत शिक्षा सारथी सन्मान सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जैन श्री संघाचे अध्यक्ष सज्जनराव कवाड होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. श्रीकांत फागणेकर म्हणाले की भारतीय जैन संघटनेनं शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली असून तन मन धनानं हा समाज कार्य करत असतो. संघटनेच्या कार्याला शुभेच्छा देत अजून पुढे कार्य आयोजित करत राहण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. खानदेश विभाग अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत डागा यांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांनी केलेल्या उल्लेखनीय शैक्षणिक कार्याचा व समाजातील विशेष समाजकार्य घडवणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याचा पाच सप्टेंबर हा दिवस असून त्यांचा सन्मान करणे व पुढील पिढीनं गुरुजनांचा सन्मान केला पाहिजे ही शिकवण यातून देणं हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. प्राध्यापक डागा यांनी संघटनेमार्फत स्मार्ट गर्ल्स, नवदंपती सक्षमीकरण, दिल का जिक्षा, परिणय पथ, एस एस एम ई, अल्पसंख्याक कार्यशाळा, ई डब्ल्यू एस, कौटुंबिक लवाद इत्यादी चालत असलेल्या कार्यक्रमाबद्दल माहिती देऊन ते राबवण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केले. रवींद्र ठाकूर, पी बी राजपूत या शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. हर्षल भांबरे या शिक्षकांनी आपल्या संघटनेनं शिक्षण क्षेत्रासाठी आणि समाजहितासाठी जे कार्य केलंय त्याबद्दल आम्ही मनःपूर्वक आभार व्यक्त करतो. शिक्षणाचा प्रसार, समाजात नैतिक मूल्यांची जोपासना आणि परस्पर सहकार्याची भावना निर्माण करण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील आहात. आपण दिलेला मान, मार्गदर्शक आणि सहकार्य यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते. राष्ट्रहितासाठी आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण दिलेले योगदान अमूल्य आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात आपले कार्य समाजासाठी दीपस्तंभ ठरतंय, असं हर्षल भांबरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच हिम्मतराव ठाकूर, जतीन देवेंद्र बोरसे, संजय कुमार उमेशचंद्र महाजन, रघुनाथ पितांबर चौधरी, श्रीमती सीमा जगदीश कुलकर्णी, हर्षल जगदीश भांबरे, पठाण अजीज खान इब्राहिम, प्रवीण सिंग भटेसिंग राजपूत व निवृत्त प्राध्यापक चंद्रकांत देवीचंद डागा आदींचा सत्कार सन्मानपत्र व माळा देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, जैन श्री संघाचे सचिव राकेश जैन, संघटनेचे शहर सचिव लखीचंद बोथरा, अशोक राखेचा, मुख्याध्यापक T N Patil, J P Patil, K B Ahirrao आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डागा यांनी केले, तर आभार प्रदर्शन अशोक राखेचा यांनी मानले. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.